दहा वर्षात दिलेली सर्व आश्वासनं पूर्ण करूनच आम्ही दोन हजार चोवीसला सामोरे जात आहोत. या दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला भ्रष्टाचाराच्या गर्तेतून बाहेर काढलं, एक आत्मविश्वास दिला असा ठाम दावा केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी केला. ते एका मुलाखतीमध्ये बोलत होते. देशाच्या कालखंडात मधला तीस वर्षांचा काळ हा भ्रष्टाचाराचा होता. याच काळात अनाचार फोफावला. युपीएच्या सरकारनं सर्व सीमा ओलांडल्या, लाखो कोटींचे घोटाळे झाले. नरेंद्र मोदींनी देशाला स्थैर्य दिलं. मोदींच्या बावीस वर्षांच्या कार्यकाळात त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा एकही आरोप झालेला नाही असं अमित शाह म्हणाले. देशात पहिल्यांदाच गरिबांना आत्मविश्वास मिळाला. निवडणूक माझ्यासाठी आहे अशी गरिबांची भावना आहे. आज गरिबांना घर मिळतंय, वीज मिळतंय, पाणी मिळतंय, शौचालय मिळतंय, धान्य मिळतंय, उपचार मिळतायत, सर्व सुविधा मिळतायत. त्यामुळं गरिबांमध्ये आत्मविश्वासाची भावना निर्माण झाली आहे असं अमित शाह यांनी सांगितलं. कोणत्याही भ्रष्ट व्यक्तीला पाठीशी घातलं जाणार नाही. एखादं प्रकरण न्यायालयासमोर गेलं की न्यायालयाच्या मर्जीनं चालतं, तिथं आमचा संबंध येत नाही. आज अनेक दावे संथगतीनं सुरू आहेत. त्यात सोनिया गांधी, चिदंबरम यांच्या दाव्यांचा समावेश आहे. मग हे लोक भाजपासोबत आहेत असं म्हणायचं का, असा सवाल त्यांनी केला.